नमस्कार सोलापूरकर, दुनियाचं भारी सोलापुरी सीझन टू मध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत संत दामाजीपंत यांच्याबद्दल, पण त्याआधी चॅनलला फॉलो करा. Solapur जिल्हा हा महाराष्ट्रात संतांची भूमी म्हणून ओळखला जातो. याला कारण म्हणजे या जिल्ह्यात अनेक महान संतांचे वास्तव्य होते. त्यांच्या कार्यामुळे या भूमीला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. त्यातलेच एक पूजनीय संत म्हणजे संत दामाजीपंत. मंगळवेढा येथील संत दामाजीपंत हे त्यांच्या परोपकारी स्वभावासाठी ओळखले जातात. दुष्काळात त्यांनी सरकारी धान्याची कोठारे जनतेसाठी उघडली आणि त्यांच्या मदतीला साक्षात विठ्ठल धावला अशी आख्यायिका आहे. तर झालं असं, मंगळवेढ्याचे मामलेदार असलेले दामाजीपंत यांनी दुष्काळात लोकांचे अतोनात हाल पाहून आपल्या पदाची आणि बादशहाच्या रोषाची पर्वा न करता सरकारी धान्याची कोठारे जनतेसाठी खुली केली. जेव्हा बादशहाला ही गोष्ट कळली तेव्हा त्याने दामाजीपंतांना शिक्षा देण्यासाठी बोलावलं. त्यानंतर दामाजीपंतांनी आपली नोकरी सोडली आणि पांडुरंगाच्या भक्तीत स्वतःला झोकून दिलं. आजही दामाजीपंत केवळ संत म्हणून नाही तर एका महान आणि परोपकारी माणसाचं प्रतीक म्हणून ओळखले जातात. दामाजीपंतांनी दाखवून दिलं की खरी भक्ती ही केवळ देवाच्या चरणी नाही तर भुकेल्या माणसाच्या पोटात असते. तरी संत दामाजीपंतांची प्रेरणादायी गोष्ट नक्की शेअर करा आणि माहिती आवडली असेल तर लव Solapur पेज नक्की फॉलो करा. भेटू दुसरी भारी गोष्ट घेऊन लवकरच.